मित्रांनो, यंदा उन्हाळ्याची सुरुवातच उष्णतेच्या तीव्र लाटांनी झाली. उन्हाळा आला की पाण्याचा वापर वाढतो हे साहजिकच असलं तरी यंदाच्या उन्हाळ्यात पाण्याचा वापर जरा जास्तच वाढलाय. पाण्याच्या वापराबरोबरच दुसऱ्या बाजूला कडक उन्हामुळं राज्यातल्या धरणांमधून अब्जावधी लिटर पाण्याचं बाष्पीभवन होतंय. त्यामुळं राज्यातलं पाणी झपाट्यानं कमी होतंय. दोन हजार चोवीसच्या पावसाळ्यात राज्यातली बहुतांश धरणं शंभर टक्के भरली होती. ती सध्या निम्म्याहून अधिक रिकामी झालीत. अजून खूप उन्हाळा शिल्लक आहे. अशा स्थितीत सध्या महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामधल्या धरणात किती पाणी शिल्लक राहिलंय, पाण्याचा वापर आणि बाष्पीभवन नेमकं किती होतंय, महत्त्वाचं म्हणजे यंदाचा मान्सून येईपर्यंत हे पाणी पुरेल का, याचा अभ्यासपूर्ण आढावा आज आपण घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, batamichi story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात एकशे अडोतीस मोठी धरणं आहेत. छोटी धरणं आणि लघु प्रकल्प मिळून आपल्याकडं तब्बल दोन हजार नऊशे सत्त्याण्णव प्रकल्प आहेत. तरीही अनेक भागात दरवर्षी उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच पाण्याची टंचाई होते. टँकरनं पाणी पुरवठा करावा लागतो. हे असं का होतंय याचंही उत्तर आपण आज देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, जलसंपदा विभागाकडून राज्याच्या पाणीसाठ्याची सहा विभागांमध्ये विभागणी केली जाते. विदर्भासाठी नागपूर आणि अमरावती विभाग, मराठवाड्यासाठी छत्रपती संभाजीनगर विभाग, उत्तर महाराष्ट्रासाठी नाशिक विभाग, पश्चिम महाराष्ट्रासाठी पुणे विभाग आणि मुंबई ठाण्यासह कोकणचा समावेश असलेला कोकण विभाग असे हे सहा विभाग आहेत. या सहाही विभागात आणि संपूर्ण महाराष्ट्रात सध्या किती पाणी शिल्लक आहे हे आपण पाहणारच आहोत. पण सुरुवातीलाच पाण्याचं बाष्पीभवन किती होतंय हे समजावून घेऊ. मित्रांनो, यंदा मार्च महिन्यातच उन्हाळ्यातल्या तापमानाचे सगळे विक्रम तुटले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात उष्णतेच्या तीव्र लाटा आल्या. चंद्रपूर, अकोला, नागपूर हे जिल्हे तर देशातीलच नव्हे तर जगातल्या सर्वात उष्ण प्रदेशांच्या यादीत आले आहेत. साहजिकच पाण्याचा वापर आणि बाष्पीभवनही वाढलं. मित्रांनो, उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्यासह शेतीसाठी पाण्याची मागणी वाढते. उद्योगांनाही पाणी पुरवावं लागतं. अशा स्थितीत आकाशात तळपणारा सूर्यही धरणातलं पाणी घेत असतो. जलसंपदा विभागाच्या पाणी लेखापरीक्षण अहवालानुसार दरवर्षी महाराष्ट्रातल्या धरणातून तब्बल एकशे पासष्ट टी एम सी पाण्याची वाफ होते. एक टी एम सी पाणी म्हणजे अंदाजे दोन हजार आठशे कोटी लिटर पाणी. साधारणतः दोन हजार तीनशे एकर जागेमध्ये एक फूट पाणी साचलं तर ते अंदाजे एक टी एम सी पाणी होईल. एकशे पासष्ट टी एम सी पाण्याची वाफ होते म्हणजे संपूर्ण मुंबई शहराला तीन वर्ष आणि पुणे शहराला तब्बल नऊ वर्ष पुरेल इतक्या पाण्याची दरवर्षी वाफ होते. उन्हाळा तीव्र होतो तसं बाष्पीभवनाचं प्रमाणही वाढत असतं. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या सर्व धरणात मिळून सुमारे दीड हजार टी एम सी पाण्याची साठवणूक क्षमता आहे. पण मान्सूनच्या नियोजित तारखेपर्यंत पाण्याचा हा साठा दरवर्षी ऐंशी ते नव्वद टक्क्यांनी घटत असतो. हा दरवर्षीचा अनुभव आहे. पाऊस वेळेत झालाच नाही तर परिस्थिती कठीण होते. सध्या कडक उन्हाळ्याचे अजून दोन ते अडीच महिने शिल्लक आहेत. अशा स्थितीत मार्चच्या शेवटी महाराष्ट्रातल्या धरणात किती पाणी शिल्लक राहिलंय ते आपण आता पाहू. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या पावसाळ्यानंतर ऑक्टोबरमध्ये राज्यातल्या सर्व धरणात मिळून अठ्ठ्याऐंशी टक्क्यांच्या आसपास पाणीसाठा होता. तो सध्या सत्तेचाळीस टक्क्यांपर्यंत खाली आलाय. विभागानुसार पाहायचं झाल्यास कोकण विभागातल्या धरणात पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत असलेला पाण्याचा साठा सध्या चोपन्न टक्क्यांवर आलाय. पुणे विभागात नव्वद ते ब्याण्णव टक्क्यांपर्यंतचा पाणीसाठा सध्या पंचेचाळीस टक्क्यांपर्यंत खाली आलाय. नागपूर आणि अमरावती विभागातल्या धरणांमध्ये नव्वद टक्क्यांपर्यंत पाणी जमा झालं होतं, ते आता चोपन्न ते पंचेचाळीस टक्क्यांपर्यंत कमी झालंय. छत्रपती संभाजीनगर विभागातला म्हणजे मराठवाड्यातला बहात्तर टक्क्यांचा पाणीसाठा सध्या सेहेचाळीस टक्क्यांपर्यंत घटला आहे. नाशिक विभागात पावसाळ्यानंतर ब्याऐंशी टक्क्यांपर्यंत पाणी जमा झालं होतं, ते आता अठ्ठेचाळीस टक्क्यांपर्यंत कमी झालंय. समाधानाची एकच गोष्ट म्हणजे हा पाणीसाठा गेल्या वर्षीच्या तुलनेत सहा ते सात टक्क्यांनी जास्त आहे. पण काळजीची बाब म्हणजे यंदा उन्हाळ्याची तीव्रता जरा जास्तच असल्यानं पाण्याची घट वेगानं होते. पावसाळ्यात शंभर टक्के भरलेल्या दोनच मोठ्या धरणाचं उदाहरण देतो. मराठवाड्याचा समुद्र असलेल्या जायकवाडी धरणात सध्या पंचावन्न टक्के पाणी आहे, तर पश्चिम महाराष्ट्रातल्या उजनी धरणात केवळ पंचेचाळीस टक्के पाणी शिल्लक आहे. अजून एप्रिल आणि मे महिन्यातला उन्हाळा जायचा आहे. मित्रांनो, आपल्या देशाला मान्सूनच्या पावसाचं वरदान लाभलंय, त्यामुळं आपण पाण्याबाबत निर्धास्त आहोत. पावसाळ्यात धरणं भरली की आपण पाणी संकट विसरून जातो, ही बाब निश्चितच धोकादायक आहे. पाऊस पडेलच असं गृहीत धरून शासकीय पातळीवरही पंधरा जूनपर्यंतच धरणातील उपयुक्त पाण्याचं नियोजन केलं जातं. पण जूनमध्ये पाऊस आलाच नाही किंवा त्याचं प्रमाण कमी राहिलं तर काय होईल याचा गांभीर्याने विचार केला जात नाही. अशाच बेफिकिरीच्या नियोजनातून दोन हजार सोळामध्ये लातूर शहराला रेल्वेनं पाणी पुरवठा करण्याची वेळ आली होती. दुसऱ्या ठिकाणी पाणी होतं म्हणून ते रेल्वेने तरी पुरवता आलं, पण सगळीकडेच पाणी संपलं तर काय करायचं याचं उत्तर कुणाकडेही नाही. सध्याची स्थिती पाहता एप्रिल आणि मे महिन्यापर्यंत राज्यातील अनेक धरणं तळ गाठतील आणि मान्सून वेळेत आला नाही तर पाणी पुरणार नाही अशीच शक्यता आहे. त्यामुळं योग्य नियोजन आणि पाण्याच्या बेसुमार वापरावर वेळीच नियंत्रण यायला हवं. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.